नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी मिरच्या पाण्यामध्ये फुगत ठेवलेल्या आहेत. तर ह्या मी एक ते दोन तास ठेवल्या होत्या फुगत. आता मी ह्याच्यामध्ये आलं आणि लसूण घेत आहे. आता मी ते मिक्सरमध्ये आलं आणि लसूण घेतलेलं आहे आणि आता हे मी याच्या ज्या ओल्या आपण मिरच्या म्हणजेच आपण पाण्यामध्ये फुगवत फुगवत ठेवलेल्या मिरच्या आहेत त्या आपण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूयात. थोडंसं मी याच्यामध्ये पाणी टाकणार आहे जेणेकरून मिक्सरला जेव्हा आपण ग्राइंड करू तेव्हा एक फाईन पेस्ट होईल तयार. तर मी याच्यामध्ये ते तेच पाणी यूज केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता. आता तुम्हाला अंदाज तर आलाच असेल की मी काय बनवत आहे. तर मी सांगते तुम्हाला की मी शेजवान चटणी बनवत आहे. तर इकडे पातेल्यामध्ये मी तेल तापवत ठेवलेलं आहे आणि मी आलं आणि लसूण ह्या चॉप करून ह्याच्यामध्ये टाकत आहे. तर आता हे आपण व्यवस्थित शिजवून द्यायचं आहे त्याला. तर चायनीज हे भारतात सर्वत्र फेमसच आहे आणि आता मुंबईच्या पुण्यामध्ये प्रत्येक ठिकाणी तुम्हाला चायनीजचे स्टॉल सगळीकडे पाहायला मिळतील. अगदी गावाकडे पण आता चायनीज लोकं खातात. तर ह्या चायनीजला चव देण्याचा एक मसाला आपण म्हणू शकतो, तर ती म्हणजे शेजवान चटणी. आणि ही शेजवान चटणी आपण घरच्या घरी बनवू शकतो आणि खूप कमी साहित्यात आणि खूप व्यवस्थित खूप व्यवस्थित अशी बनते. आता तुम्ही इथे बघू शकता आपला लसूण आणि आलं व्यवस्थित शिजून झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी मिरचीची पेस्ट टाकलेली आहे जी आपण मिक्सरला लावली होती. आता हे सतत आपण ढवळून घ्यायचं आहे जेणेकरून आपली जी मिरचीची पेस्ट आहे ती व्यवस्थित शिजली जाईल, जेणेकरून त्याला एक छान रंग सुटेल आणि कलर पण छान येईल त्याच्यामुळे. तर हे आपण हळूहळू शिजवून घेऊयात. हे आपण व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे आणि जोपर्यंत आपला मिरचीची पेस्ट शिजत नाही, एक तेल सुटतो, जोपर्यंत तो तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला ही पेस्ट शिजवून घ्यायची आहे. आता मी ह्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि मीठ आपण एक चमचा मी साखर घेतलेली आहे आणि हे आपण मिक्स करून घेऊयात. साखर मी ह्याच्यासाठी घेतलेली आहे, आपण गूळ पण घेऊ शकतो. गुळाची पेस्ट टाकली तरी पण छान लागते, पण मी नेहमी जेव्हा जेव्हा हे बनवते तेव्हा मी साखरच टाकते, त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये साखरच टाकलेली आहे.
तर तुम्ही बघू शकता तेल छान सुटलेलं आहे. आपली मिरचीची पेस्ट आहे ती शिजलेली आहे. तर ह्याच्यामध्ये आपण सोया सॉस किंवा व्हिनेगर आणि लिंबूचं पाणी टाकतो, पण मी नाही टाकत कारण मला नॅचरल जास्त गोष्टी आवडतात आणि व्हिनेगर सोया सॉस आला म्हणजे त्याच्यावर पण त्या प्रक्रिया करूनच ते सॉसेस बनवलेले असतात. मग त्यापेक्षा आपण घरच्या घरी घरच्या साहित्यात ह्या गोष्टी बनवू शकतो आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला टिकणार नाही असं काहीच प्रॉब्लेम येत नाही, कारण इथे आपण पाणी फक्त एक मिरची फुगवण्यासाठी ठेवला होता आणि तेव्हाच आपण पाणी यूज केला होता आणि पेस्ट करण्यासाठी यूज केला होता. त्याच्यामध्ये आता फोडणीवर आपण तेल जास्त टाकलेलं आहे आणि मिरची व्यवस्थित शिजवून घेतलेली आहे, म्हणजे जे पाणी आहे ते पूर्ण निघून गेलेलं आहे. तर हा पूर्ण लोणच्यासारखा होतो. आपण हे काचेच्या बरणीत आपण लोणचं जसं भरतो तसं भरून ठेवलं तर हे छान महिनाभर टिकतं आणि प्रत्येक तुम्ही चपाती किंवा भात किंवा काही नूडल्स करता किंवा छोट्या छोट्या रेसिपीज बनवता तर त्याच्यामध्ये तुम्ही यूज करू शकता. आणि असं चपातीसोबत खायला पण एक लोणच्यासारखी टेस्ट येते, तर तुम्ही तसंही यूज करू शकता. तर अशी रेसिपी घरी बनवा आणि मला नक्कीच कमेंटवर सांगा की कशी झाली होती. तुम्ही बघताच आहात की बरणीमध्ये मी काचेच्या भरलेली आहे शेजवान चटणी आणि एकदम साध्या जेवणाला पण एक वेगळा ट्विस्ट येतो. तर ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा.